ए सोनिया, आणखी लवकर पाणी, हात वाढून चालला की रे माझा. कधी आणतो पाणी? ज्या आईला ह्यांना ह्यांच्यावर उपकार करतो तीच मग आता काय सांगायचं ह्यांना आणि काय बोलायचंय. ही आई लोक नाले ऐकत नाही ती लवकर, काय नाही ती. आजपासून जशी दुनिया वागल तसं मी वागणार. ह्यांना आजपासून ह्यांचा लाड बंद. ती विषय सोडून द्यायचा आजपासून ह्याचा, ती विषयच नको. आणखी रताळ पाणी.
हा भैया, आलो एक मिनिटात.
अरे बाया, झालं का सुरू लागा?
बघ की लागा. हो की मोन्या पलीकडे.
चल.
ए सोनिया, आणखी रे टावेल एवढं उशीर असतंय का?
आलो आलो भैया.
ते की टावेल एवढं उशीर असते का रे? तुम्हाला सांगितले कामावर उशीर कळत नाहीत का तुम्हाला?
अहो भैया साहेब, डंका रस्ता चालत
हा, किती उशीर आहे? हा
भैया साहेब महाराज काय करत होती? डंका रस्ता चालत होतो.
हा, आता रात्र तुम्हाला शिकवणार का काय करायचं ती? हा
बाया साहेब, तुमचं कसं आहे, तूप खाल्लं की रूप येत.
हो, तूप खाली रूप येत आहे. चल रताळ्या, जायचंय मंदिरात.
सांगा नाही घरी.
काय म्हणलं रे?
काय नाही काय नाही काय.
काय ना काय ना.
हा याला 70 रुपये नीट धरून आला.
आपलं सांगेल.
ए ठेवून ये जा.
हा, तू ठेव.
ए ठोय.
ठेव रे.
ए ठोय.
ठेव.
अरे ठोय.
ठेव.
ए ठो.
ठेव रे.
ठोय बाबा.
ठेव.
ए सोनिया,
ठो.
कॅमेरा
ठेव.
ठो.
ए ए मोन्या, सोनिया,
ए ठेवून ठेवून
ठेवलं की मग
ए कपडे यायची काय?
अहो पण
ए कपडे यायची?
हाय.
हा? शेतात चाललोय का मंदिरात चाललोय?
बट्टीचं दुकान होतं भैया.
कधी बंद होत पट्टीचं दुकान? यायला एक काम धड करत नव्हतो तुम्ही. हाय, आखलीचं भाग नाही बी तुम्हाला. चला, काय झालंय?
दुकान बंद होतं बट्टीचं.
बट्टीचं दुकान मधून मग अगोदर झाले होतं तुम्हाला. हा, ते उद्याच्या उद्या जो बट्टीचं दुकान बदला आणि त्याला उचला लवकर.
बर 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 बर.
हा, चला बसा. अरे पण उतर द्या गाडी, कधी गाडीवर बसता का नाही?
आणि ती उद्याच्या उद्या ती पट्ट्याचे कपडे घेऊन या. आईला काम खायला.
लय उशीर झालाय, गिऱ्हाईक मार खाते आता. उघडत नाही कुलूप बी लवकर गंजून गेले पार. टपरी उघडायला पण आज उशीर झालाय. लय अवघड आहे. एकतर उदर्या बाजार कसा आणायचा काय कळत झालंय. उदर्याला फोन करावं तर फोन उचलत नाही. आला की म्हणतो देतो की परत. काय कुठं पळून चाललो काय? हां, जसं काय बायोला वाड्यावर यायला सांगतो. हां, लय अवघड झालं नुसतं धंद्यात मध्ये पण नुसती का.
ए, पिंगळे पिंगळे
कोण आहे रे? कोण आहे रे?
बिडी दे रे. किती म्हणजे रोजचं गिऱ्हाईक तुला माहित नाही काय?
अरे सत्याबाई तू आहे होय?
मग तुला काय वाटलं, धीरूभाई अंबानी आलं वाटलं का तुझ्या टपरीवर?
थांब, सकाळ सकाळ किरकिर करू नको, उदबुदी लावतो आणि तुला देतो.
या असं आहे तुमचं, स्वतः चालून लक्ष्मी आली, तिला डावलाचं आणि उजवीत लावीत बसायचं.
रात्री काय सत्याबाई मटणाचा बेत होता, त्यामुळे झोपायला उशीर झाला. आज सकाळी उठायला उशीर झाला.
कुठं होती पार्टी आणि कोण कोण होतं पार्टीत?
पार्टी होती पार्टी.
का बोलतोय, कोण कोण गेलता पार्टीला?
मी, बबल्या, अजित दादा आणि त्यांचा ते बाचे ना का सुम्या, तेवढे जण गेलतो.
हा, मग मला सोडून का गेला?
ते काय मला माहित नाही बाबा, समजा नियोजन बबल्याकडे होतं बघ.
बंड्या पहिले सिगरेट दे, नंतर बघू काय असेल. माचीस दे माचीस. अरे एक काम करतो, आता काय सिगरेट ओढत नाही मी, तर माझं डोकं झालंय हँग. मी सिगरेट वाटल्यावर तुला आता बोलायचं म्हणजे विषय स्टॉप होईल. त्याला बी बघतो आणि तुला बी बघतो. मला का पार्टी, मला सोडून का पार्टी खाल्ली?
आईला फोन सुद्धा उचलला नाही बघ, कुठे गेले काय माहिती बाबले. आमच्याच हाताखाली राहून आम्हालाच इथं काम करावं लागल ती. कुठे गेले काय माहित लागा, माझी दुनियाची आपदा लावली आहे येड्या बोकाचं. एक काम सांगितलेलं धड करत ना बघ बाबल्या.
काय दादा, लय बेकार दिवस आले वाटतं. एवढा मोठा हत्ती वापरता, तुम्हाला पेट्रोलला पैसे नाही. आमच्यासारखी गोरगरीब बरी ना करून खाणारे. काय दाऊ काय पेट्रोल?
पेट्रोलचा सवाल नाही सत्या.
काय झालं मग?
अरे पेट्रोल गाडीचं फुल आहे, ती गाडीचं दुसरं काम आहे. 4 दिवस झाले त्या बाबल्याला सांगायला, येड्या बोकाचं कुठे जाऊन बसले काय माहित. 4 फोन केले त्याला, आतापर्यंत अजून आला नाही ती. सत्याबाई आपलं एक काम कर, त्या बाबल्याला 4 दिवस झालं सांगितले, त्यानं काय गाडी आपली नीट केली नाही.
हा बोला दादा.
तुला एक विश्वासानं सांगतो, तुझं काय असेल तुला खर्चा पाणी देतो, आपली गाडी एवढी ने, विश्वासानं गॅरेजला नीट करून आणून आपल्या दारात लाव.
हा हा दादा गाडी असं असतंय का कुठं? पार्ट्या सांगणार एकाला आणि काम सांगणार आम्हाला. आम्ही काय पोटावर बसलो का तुमच्या?
हे सत्या, डोकं बिकं फिरलंय का तुझं? इथं येळभर घरात पडू ना, माझ्या माझ्या पोटात दुखायला होतं. तू कशाची पार्टी रे? कुठली पार्टी? कोणी दिल्या पार्टी?
आणि तुमच्या चार मानेसाठी मी खोटं बोलीन का? असं माझ्या स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं.
झाडपाला तर खाल्ला नाही की तू, एवढं बोला लागलाय. तुला मी काय बोललो, फक्त माझी गाडी नीट करून आण, विश्वासानं सांगितलंय तुला, तेवढं काम कर माझं, तुला मी झाडपाला काय सगळंच करतो बर का. हे सत्या, गाडी साईडला घे, गाडी आली धुवायला. चल लवकर. सत्या, तुला कोण म्हणलं बरं मी पार्टी दिल्या?
अरे दादा, त्याचा विषय नाही. मी रात्री त्या बंड्या टपरीवर गेलतो, बंड्यानं मला सांगितलं आम्ही पार्टी केला म्हणून.
हा हा हा. अरे जिगर, तो आपलं काळीज आहे दोस्ता, तुला सोडून मी पार्टी करीन? मी जर पार्टी दिली असती तू का मला लय जड नव्हता. तसं मी माझी राणी कोट्यावर 1-1 किलो चिकन खाते, तू का मला लय जड होता काय?
मग माझी बरोबर त्या तुमच्या शेतातल्या राणी बरोबर करता का?
गप लागा सध्या, तू काय तर बोलत बसतो लागा.
दुनिया शिकस्त मेरी सरेआम देखेगी, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी. हाँ? हं? हं? आज 250 मारल्याशिवाय थांबतच नाही.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही.
249 50. गणवा माय असं दाखवा लागतंय. तिनं मला सोडून गेली होय. तिला जळवासाठी जी बॉडी बनवलं का, आता घरी गेले गेले रोज 1 किलो खाता, आज 1.5 किलोच खाणार. हा पाहिलं अजित दादाचे मिस कॉल, बघावं लागतंय काय विषय झालाय.
आला बघ बाबल्याचा फोन. हॅलो.
हा दादा बोला की.
कुठं रे?
काय राव दादा, तुम्हाला माहिती नाही का या टायमाला कुठं असतो आपण? हा आपल्याला फक्त एकच नाद आहे, ती म्हणजे बॉडी बनवायचा. दुसरा चिल्लर नाद आपण ठेवत नसतो दादा.
नुसतंच बॉडी बॉडी करायला लागलाय.
दादा तुम्हाला आधी पण सांगितलंय आणि आता पण सांगतोय, सुंदर स्त्री शोभून दिसते नऊवारी साडीत, सुंदर स्त्री शोभून दिसते नऊवारी साडीत, आणि मर्द गडी शोभून दिसतो तो फक्त कणकर बॉडीत. समजला दादा?
अय मर्दगडी, या इकडं, ती गाडीचं काम करून आणत आहे आता ज्या.
का काय झालं दादा?
अरे इथं अजून 10-15 मिनिटं किका मारल्या असते तर गुडघ्याची वाटी निघून पडली असती माझी. कुठं आहे तू?
मी तर काय केलं नाही दादा नरडेच्या, तरी पण आलो, थांबा 2 मिनिटात. दादा काय तर म्हणतोय काय की, जावं लागतंय पटकन. होयला बायसेप मधनं शर्ट जाईना झाला की आज जरा बॉडी वाढली वाटते लागा. कालच्या खुराकाचा फरक पडलेला दिसतोय. हा आता जरा घाबरते ती बघ. हा.
आईला सायकल चेनच बसेना. आईला पळा मारते आता.
अय काय बनानो, अय काय बनानो, तुटलं की मरगाड.
अगं आमचं सोडला का तू तर.
तुला वळण आहे का? भिकाऱ्या का रस्त्यावर झोपतो श्यामन्या.
आता तुम्ही मला वळण काढणार काय रताळ्यानो?
अगं जा की श्यामण्या, तुझं काय आम्हाला बघायला वळण बिळण आहे का नाही? पळा.
आईला असली लेकर नवसाना तर भेटतच नाही ती. ही नक्की लॉकडाऊनचा कमाल असेल. आईला देवा 2 दिवस म्हणून गेलंय, 10 दिवस झाले तिकडेच गेलंय. मला काय करमना लागा त्याशिवाय.
प्लॉट सोबत अजून एखादा दोन प्लॉट इथं घेतला असतं तर हायवे टच बरं झालं असतं.
हॅलो देवा, काय लागा 2 दिवस म्हणून 10 दिवस झाले तिकडे जाय, तू कधी येणार आहे?
काय सांगू तुला इथली कथा, हत्ती गेले आणि शिपूट राहिले बघ. आज होते काम काय बी करून उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत गावात येतो.
अरे ये लागा काय तर करून, मला करमना तुझ्याशिवाय.
अरे भावा, तुझ्याशिवाय मला तर कुठं करमतंय तवा येत.
अरे त्या मामासोबत फिरून कटाळा आलाय मला, तू असलं म्हणजे आपलं कसं जमतंय.
काय बी करून उद्या भावा गावात येतो. हा चालतंय, ठेव ठेव.